नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चोवीस ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, हा आहे आजचा प्रश्न क्रमांक एक. भारतीय रेल्वेच्या राष्ट्रीयकरणाला दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्षे पूर्ण झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकूण पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. बघा, भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण हे एकोणावीसशे पन्नासमध्ये झाले. तर मग भारतामध्ये पहिली रेल्वे केव्हा धावली? तर भारतामध्ये पहिली रेल्वे धावली अठराशे त्रेपन्नमध्ये. मग भारतीय पहिली रेल्वे कुठून कुठे धावली? तर भारतीय पहिली रेल्वे ठाणे ते मुंबई या दरम्यान चौतीस किलोमीटर धावली होती. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढचा पॉईंट बघू. पुढचा पॉईंट आहे भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणावीसशे पाचमध्ये भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना झाली. मग भारतीय रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय रेल्वेचे मुख्यालय आहे. भारतीय रेल्वेचे एकूण किती झोन आहेत? भारतीय रेल्वेचे एकूण अठरा झोन आहेत. मग जगातील सर्वात लांब रेल्वे पूल कोणता असं विचारल्यास त्याचं नाव आहे बेनाड रेल्वे पूल आणि तो कोणत्या राज्यामध्ये आहे असं विचारल्यास तर तो आपल्या भारत देशामध्ये असून केरळ या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये? केरळ या राज्यामध्ये आहे. हे ते लक्षात ठेवायचं आहे. तर मग जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात आहे? तर जगातील सर्वात उंच पूल हे आपल्या भारत देशामध्ये आहे आणि तो चिनाब नदीवर आहे. आणि कोणत्या केंद्रशासित प्रदेश किंवा राज्यात आहे असं विचारल्यास तर तो जम्मू, कोणत्या ठिकाणी आहे? जम्मू या ठिकाणी आहे. आणि जम्मू सध्याला काय आहेत? केंद्रशासित प्रदेश आहेत. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग भारतातील पहिली मेट्रो कोणत्या शहरात धावली? तर त्याचं नाव आहे तर कोलकाता शहर. कोणत्या शहरामध्ये धावली पहिली मेट्रो? तर कोलकाता शहरामध्ये धावली. तर मग भारतामधील पहिली अंडर वॉटर मेट्रो कोणत्या शहरात धावली असं विचारल्यास ती पण कोलकाता या शहरामध्ये धावलेली आहेत. मग भारतातील पहिले हायड्रोजन रेल्वे कोणत्या राज्यात सुरू झाली असं विचारल्यास त्या राज्याचं नाव आहे हरियाणा राज्यामध्ये सुरू झालेली आहे. हे ते लक्षात ठेवायचं आहे. मग भारतातील सर्वात लांब रेल्वे कोणती? तर भारतातील सर्वात लांब रेल्वे आहे विवेक एक्सप्रेस. कोणती एक्सप्रेस? विवेक एक्सप्रेस. आणि ते कुठून कुठे धावते? तर ते दिब्रुगड ते कन्याकुमारी या ठिकाणी ते धावत असते. हे ते लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग आपण नेक्स्ट प्रश्न पाहू. नेक्स्ट प्रश्न बघा, आपला प्रश्न क्रमांक दोन. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात किती ए I centre उभारण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन ए I centre उभारण्याची घोषणा केलेली आहे. मग ती कोणत्या शहरामध्ये असेल तीन? तर पहिलं शहर आहे पुणे, मुंबई आणि नागपूर या तीन शहरामध्ये असणार आहेत ए I centre. तर मग महाराष्ट्र सरकारने हे ए I centre उभारण्यासाठी I B M नावाच्या कंपनीसोबत करार केलेला आहे. कोणत्या कंपनीसोबत करार केलेला आहे? तर I B M नावाच्या कंपनीसोबत करार केलेला आहे. ही कंपनी पण आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे, हे ते लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, आला रे आला राज्य उत्सव आला या राज्य महोत्सव गीताचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आशिष शेलार यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आलेले आहे. मग आशिष शेलार कोण आहे? तर हे सध्याला सांस्कृतिक कोणते सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत. कोण आहेत सध्याला आशिष शेलार? तर सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत, हे ते लक्षात ठेवायचं आहे. मग मला कमेंट करून सांगा महाराष्ट्राचा राज्य महोत्सव कोणता आहे? काय कमेंट करून सांगा की महाराष्ट्राचा राज्य महोत्सव कोणता आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, दिल्ली पोलीस आयुक्तपदी कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सतीश गोलचा यांची दिल्ली पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे पण इथं लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, ओपन ए आयचे पहिले ऑफिस भारतातील कोणत्या शहरात उघडण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिल्ली या शहरामध्ये ए आयचे सॉरी ओपन ए आयचे पहिले ऑफिस उघडण्यात आलेले आहे, हे ते लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा प्रश्न क्रमांक सहा, आंध्र प्रदेश राज्यात कितवी ई गव्हर्नर राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठ्ठावीसावी परिषद आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. आणि ही कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली आहे? तर ही आयोजित करण्यात आली आहे दोन हजार पंचवीस या वर्षी. कोणत्या वर्षी? दोन हजार पंचवीस या वर्षी. बघा मग दोन हजार चोवीसची पण आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण ती आपल्या राज्यामध्ये झाली होती. मग दोन हजार चोवीसची किती असेल? तर सत्तावीसावी असणार आहे. आणि कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर मुंबई या ठिकाणी, जी की आपल्या राज्याची राजधानी आहे, हे पण लक्षात ठेवा. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक सात, भारत सरकारद्वारे ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्यात आली असून त्याचे उल्लंघन करणाऱ्या करणाऱ्यास किती वर्षाची कारावासाची शिक्षा होऊ शकते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच तीन वर्षाची कारावासाची शिक्षा होऊ शकते. मग मला सांगा या संदर्भात जे विधेयक मांडण्यात आलेलं आहे ते संसदेमध्ये कुणी मांडलं, मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, आंतरराष्ट्रीय युवा तिरंदाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कॅनडा या देशामध्ये हे आयोजन करण्यात आलेलं आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. हे कधी आयोजन करण्यात आले आहे? तर एकोणावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मग हे कितवे संस्करण आहे दोन हजार पंचवीसचे? तर हे एकोणावीसावे संस्करण आहे, हे ते लक्षात ठेवायचं. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये लोकसभेच्या कार्यवाही भाषेमध्ये किती नवीन भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन नवीन भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. मग त्या तीन नवीन भाषा कोणत्या? तर त्यामध्ये पहिली भाषा आहे काश्मीरी, दुसरी कोकणी आणि तिसरी संथाली. मग यापूर्वी जे होतं तर आठव्या परिशिष्टातील अठरा भाषांचा समावेश होता.
व एक इंग्रजी अशा मिळून एकोणावीस भाषा यापूर्वी कार्यवाही भाषेमध्ये होत्या. आणि अठराव्या परिशिष्टामध्ये जर आपण विचार केला तर एकूण किती भाषा आहेत? बावीस भाषा होत्या. पण त्या बावीस भाषांचा पूर्ण बावीसच्या बावीस भाषांचा समावेश नव्हता, हे ते लक्षात ठेवायचं आहे. आणि एक महत्त्वपूर्ण गोष्ट, इंग्रजी भाषा ही आठव्या परिशिष्टामध्ये येत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये तीन भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता एकूण किती भाषा झालेल्या आहेत? बावीस भाषा झालेल्या आहेत, हे ते लक्षात ठेवायचं आहे. मग याचा उपयोग कशासाठी होतो? हे बघा, याचा उपयोग, ह्या भाषांचा कार्यवाही भाषेचा उपयोग कशासाठी होतो? तर बघा, कोणी कोणत्याही भाषेमध्ये बोलला तर भाषेचं ट्रान्सलेशन सदस्यांना बावीसपैकी कोणत्याही भाषेत ऐकता येते. म्हणजे बावीसपैकी त्याला जी भाषा हवी असेल त्या भाषेमध्ये आता हे ट्रान्सलेशन करता येते, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. याचा फायदा होतो काय की प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे आणि तो पूर्णपणे सुरळीत होतो, त्यासाठी या भाषांचा उपयोग होत असतो, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. काय प्रश्न क्रमांक दहा, रघुजी भोसले यांचा वारसा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र या राज्याशी रघुजी भोसले यांचा वारसा आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग आजचे जे आपले महत्त्वपूर्ण दहा प्रश्न होते ते इथेच संपलेले आहेत. तुम्हाला जर आजचे प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.